shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध अभिषेक कळमकर आणि अन्य कर्मचाऱ्यांनी नोंदवलाय. हा हल्ला केवळ एका व्यक्तीवर नाही तर भारतीय न्यायव्यवस्थेच्या स्वातंत्र्यावर आणि लोकशाहीच्या आत्म्यावर झालेला प्रहार आहे. या कटामागील सूत्रधार उघड करून कठोर कारवाई करण्यात यावी. न्यायपालिकेचे स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी सरकारनं ठोस पावले उचलावीत. यावेळी अशा मागण्या स्पष्ट करण्यात आल्यात.
या घटनेच्या अशा ज्या ज्या घटना घडतात ही कुठल्याही प्रकारची हा जो मनुवाद आहे हा आम्ही मोडकीस आणण्याचं सातत्याने काम करू. अशा प्रकारे लोक गुन्ह्या गोविंदाने प्रत्येक जण समाजामध्ये त्याला एक चांगला सन्मान मिळाला पाहिजे आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा जो संविधान त्याच्यामध्ये आपल्यासाठी दिलेला आहे, या संविधानावर हा कालचा घात झालेला आहे. हा संविधान कुठंतरी हा पायाखाली तुडवायचा, कुठंतरी मजकूर टाकायचा, काहीतरी लिहून आणायचं, अशा प्रकारे हे लोक यांना स्लीपर सेल प्रमाणे काम करत आहेत. आणि ज्या लोकांमध्ये ज्यांना कारवाई होण्याची देखील भीती नसती, ज्यांच्यावर जे संविधाना देखील घाबरत नाही, अशा लोकांना पुढं केलं जातं. जरी या वकिलाचं त्या ठिकाणी ज्यांनी हा घोर अपराध केलेला आहे याचं जरी अं, जी वकिली आहे ती काढून जरी टाकण्यात आली तरी देखील आम्हाला असं वाटतं असे अजूनही देखील मनुवादी विकृत असणारे लोक हे प्रत्येक शहरामध्ये गावागावांमध्ये हे विष पेरण्याचं काम करतात. आणि हा निश्चित प्रकारे या सगळ्या गोष्टींवर आपल्याला, मला सगळ्या जनतेला, माझ्या शहराच्या जनतेला एक जागरूकतेचा संदेश द्यायचा आहे. आपल्यामध्ये आपल्या बाजूला सर्व सर्व धर्म समभावाचे लोक राहतात. आपण कुठे नोकरी व्यवसायाला का नोकरी व्यवसायासाठी गेलो, सगळेजण आपण जवळ घेऊन या, या, या मागच्या काळामध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे. त्याच्यामुळं मला असं वाटतं आपण हा शांततेचा संदेश या शहरामध्ये सुद्धा काल सुद्धा एक अशी अतिशय अपमानास्पद अशी एक घटना, जे मजकूर काहीतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काहीतरी अंडाचे टरफले आणि एक मजकूर टाकून एक दोन पिशव्या त्या ठिकाणी आपल्या इम्पिरियल चौकाच्या आसपास ही घटना घडली. याही घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. मला
शहरातील कायनेटिक चौक परिसरात दोन अनोळखी इसमांनी चाकूचा धाक दाखवून एका युवकाकडून मोबाईल फोन आणि रोख रक्कम असा एकूण बारा हजार रुपयांचा ऐवज हिसकावून नेल्याची घटना मंगळवारी पहाटे एकच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि त्याच्या मित्रांनी नकार दिल्यावर हे दोघं इसम काही अंतरावर जाऊन पुन्हा परत आले. त्यातील मागे बसलेल्या इसमानं चाकू दाखवत फिर्यादीवर झडप घातली आणि मारहाण करून जबरदस्तीनं त्याच्या खिशातील दोन हजार रुपये आणि मोबाईल असा एकूण बारा हजार रुपयांचा ऐवज हिसकावून पळून गेले. लोखंडी रॉड आणि दगडानं हल्ला केल्याची घटना सावेडी उपनगरातील तपोवन रस्त्यावरील पडका महाल परिसरात घडली आहे. सक्षम पद्माकर नवघरे असं जखमी युवकाचं नाव असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. जबाबावरून सात जणांविरुद्ध सोमवारी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जॉय सोनवणे, अनुज बोरुडे, जॉकी उर्फ धीरज, साहिल दरकर, अमन वाबळे, पिंट्या बकासूर आणि भोऱ्या यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीनुसार रविवारी दुपारी बारा वाजून शेहेचाळीस मिनिटाच्या सुमारास सक्षमला त्याचा मित्र नयन खेचे याचा फोन आला. नयन यास पडका महाल बारसकर टपरी इथं मारहाण झाल्याची माहिती त्यानं दिली आहे. भाजपाच्या सावेडी मंडलाच्या वतीनं चित्रपटात निवड झाल्याबद्दल साईराज सरडे, श्रीषा आडकर, अनुजा शिंदे यांचा सत्कार करण्यात आलाय. भाजपचे सावेडी मंडल अध्यक्ष सी ए राजेंद्र काळे, सावेडी ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष वैभव झोटिंग, महिला मोर्चाच्या अध्यक्षा रेणुका करंदीकर आदी उपस्थित होते. साईराज यांना आतापर्यंत जय जय स्वामी समर्थ आणि गाथा नवनाथाची या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. श्रीषा आणि अनुजा यांनी प्रारण चित्रपटात भूमिका साकारली आहे. अहिल्यानगर शहरातील उड्डाण पुलावरून तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह पत्रकं भिरकावण्यात आली आहेत. हा प्रकार अत्यंत संतापजनक असून शहरात जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप समस्त आंबेडकरवादी समाजाने केला आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.